जळगाव शहराला पाणीपुरवठा करणारे 22 किलोमीटरवरील वाघूर धरण यंदा वरुणराजाच्या कृपादृष्टीमुळे 100% पूर्ण भरले आहे. त्या अनुषंगाने हिंदू संस्कृतीची जपणूक करीत कृतज्ञता म्हणून आज बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी शहराचे आमदार सुरेश उर्फ राजूमामा भोळे यांनी सपत्नीक अर्थात माजी महापौर सौ सीमाताई सुरेश भोळे दोघांनी धरणस्थळी साडीचोळी, श्रीफळ, पुष्पहार अर्पण करून जलपूजन केले आणि परमेश्वराचे आभार मानले. वाघूर धरणाचे बांधकाम 1978मध्ये झाल्यापासून आतापर्यंत ते 4 वेळा 100% भरले आहे. यावेळी तापी पाटबंधारे महामंडळाचे अभियंता PM Patil, महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता योगेश बोरोले, सहाय्यक अभियंता विशाल सुर्वे, तापी पाटबंधारे सहाय्यक अभियंता अजय जाधव यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होता. याप्रसंगी आमदार राजूमामा भोळे यांनी वाघूर धरण असेच यापुढेही सदैव 100% भरून या व सर्वत्र सुखसमृद्धीची नांदावी अशी आर्त आळवणी वरुण देवताचरणी लीन होऊन केली. पुढील 2 वर्षांसाठी जळगाव शहराच्या जलसाठ्यात भर पडली असून नागरिकांची जलचिंताही मिटली आहे. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
आज इथे वाघूर धरणाचं जलपूजन केलेलं आहे. वरुण राजाचे जलपूजनाचे आम्ही खरं पूजा करून उत्तरदायी होण्याचा प्रयत्न केला आहे. वरुण राजांनी कृपा करून 100% वाघूर धरण भरलेलं आहे आणि वाघूर धरणाचा जो जळगाव शहराचा पिण्याचा जो पुरवठा आहे तो वाघूर धरणावरून दिलेला आहे. आणि वरुण राजांनी आपल्यावरती मेहरबानी केली की आता 100% कालच रात्री धरण भरलेलं आहे. आणि याला वाघूरचे प्रकल्पाधिकारी पाटील साहेब असतील, आमचे महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे प्रकल्पाधिकारी बोरोले साहेब असतील, ते मिळून आता इथे आम्ही जलपूजन केलेलं आहे. पुन्हा वरुण राजाचे खरं आम्ही ऋण व्यक्त करतो की आज या माध्यमातून मला वाटतं कृपा त्यांनी केलेली आहे. आणि यावर्षी पावसाळा खूप सर्वकडेच पूर्ण भारतातच पावसाळा चांगला झालेला आहे. याच्यामधून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले, पण जळगाव जिल्ह्यातील बऱ्यापैकी शेतकऱ्याचे सुद्धा प्रश्न सुटलेले आणि म्हणून मला वाटतं 2 वर्ष पिण्याचं पाणी पुरेल एवढं आज 100% भरल्यामुळे मी खरं वाघूरचे सर्व प्रकल्प अधिकारी, महापालिकेचे आयुक्त, प्रकल्प सर्व अधिकाऱ्याचे म्हणून आभार मानतो. तेही सर्व गोष्टीचं कायम वेळोवेळी मेंटेनन्स ठेवता आणि मला वाटतं त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. पाणी एकदम स्वच्छ पाणी दिसतंय आज पूजन करताना, हेही मला वाटतं अधिकारी त्याची काळजी घेता म्हणून मी त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. आज वरुण राजाच्या कृपेने धरण 100% भरलेलं आहे, पण तरी नागरिकांना आवाहन करतो की पाणी काटकसर करून वापरा, कारण ही काळाची गरज असते. पाणी जितकं जपून वापरलं तिथे येणाऱ्या पिढीसाठी खूप गरजेचं आहे. म्हणून पूर्ण 100% भरलं, रोज जरी पाणी मिळालं तरी पाणीचं कुठेही नुकसान होऊ नये, जास्त उतरपट्टी होऊ नये पाण्याची, म्हणून आपण सर्वांनी पाणी जपून वापरा. कारण आपला नारा आहे पाणी अडवा आणि पाणी जिरवा. मला वाटतं ह्या माध्यमातून आपण पाण्याची बचत करावी ही नागरिकांना आवाहन करतो.